मित्रांनो, लय बेकार म्हणजे काय म्हणते त्याला, टेन्शन इतकं डेंजर आलं नाही की बोलायचं काम नाही. कारण तर अजून रितूला डिस्चार्ज नाही केला, अजून पण रितू दवाखान्यामध्येच आहे. अजून रितू दवाखान्यात आहे ती वेगळंच, पण इकडून आरूचा विषय वेगळा आहे. कारण तर आरू सारखं म्हणते की मला मम्मीकडे जायचं आहे, मला मम्मीकडे जायचं आहे. अजून दवाखान्यात पण नेलं ना म्हणजे जास्त ती काय म्हणते त्याला, सारखं इकडून तिकडून पा प पा प ती चालूच आहे. त्यामुळे म्हणजे डॉक्टर पण म्हणजे दवाखान्यात एक माणसाच्यावर कोणाला बसू देत नाही ती. आणि तिथं आई पण थांब, आई दवाखान्यामध्ये थांबली आहे रितूबशी. सगळ्यांनी म्हणजे टेन्शन घेतलंय ह्या गोष्टीचं की रिपोर्टमध्ये काय येत आहे. अजून डॉक्टरांनी काय रिपोर्टमध्ये काय सांगितलं नाही. सोनोग्राफी आज करायला नेली होती डॉक्टरांनी तिची. सोनोग्राफी केली, सगळं झालं. सोनोग्राफीमध्ये म्हणजे बाळ बघितलं, बाळाची हालचाल बिलचाल चांगली आहे. पण अरुणाला लाथ मारल्यामुळं ते एका साईडला ते या पोटात जास्त दुखायला लागले ना, तिथे जरा म्हणजे लागले, वरच्यावर लागले, पण आतमध्ये बाळ सुखरूप आहे, बाळाला आणि रितूला काय नाही झालं. पण कसं ना, दवाखान्याची पायरी अजून कोर्टाची पायरी ही चढून म्हणतात ना माणसं, ती बरोबरच आहे. कारण तर एकदा दवाखाना मागं लागला ना, दवाखाना लवकर सुटत नाही. सगळं म्हणजे आमचं चांगलं होतं, सगळं एकदम सुखात चालू होतं, तुम्ही सगळं बघत होता विषय. अचानक मध्ये काय कसं ह्या गोष्टी झाल्या हे समजूनच आलं नाही. आरूला पण काय दोष देऊन उपयोग नाही, कारण तर ती लहान आहे. खेळताना म्हणजे खेळता खेळता या गोष्टी लागल्यात. तिने काय म्हणजे असं काय मुद्दाम नाही केलं तिने ह्या गोष्टी, जाणून बुजून नाही केल्या ह्या गोष्टी. तिला पण म्हणजे बारकी, तिला काय समजत नाही या गोष्टी. चुकून तिच्याकडनं खेळताना लात लागली तिला. पण असं काय होईल हे मला वाटलंच नव्हतं, म्हणजे विचार पण केला नव्हता की बाबा असं काय होईल म्हणून. काय अजून म्हणजे डॉक्टरांनी सांगितलं नाही की बाबा सुट्टी कधी, म्हणजे डिस्चार्ज कधी देणार आहे ती. ती मी विचारलं होतं आज, डॉक्टर म्हणले सांगतो म्हणले काय म्हणजे असं काय, पण त्यांनी म्हणले काळजी करू नका कुठल्या गोष्टीची, सगळं व्यवस्थित आहे. अजून एवढ्या रात्रीचं मी व्हिडिओ काढणारच नव्हतो. व्हिडिओ कशा पाय काढला, मी तुम्हाला म्हणलेलं सगळ्या गोष्टीची मी तुम्हाला अपडेट देत राहील. अजून मला तुम्हाला सांगितल्यानंतर मला म्हणजे मी तुमच्या कमेंट सर्वांच्या बघतोय, काही लोक वाईट कमेंट करते ते, काय म्हणते ते बायकोकडे बघायला सोडून इकडे व्हिडिओ काढत बसलाय. काय काय जण म्हणजे धीर देते ती, जी काय काय जण म्हणते ती आमचा सगळा सर्वांचा आशीर्वाद आहे तुमच्याकडे, स्वामी समर्थ आहेत तुमच्या पाठीमागं, ही सगळ्या गोष्टी बोलते ती. तुमचं म्हणजे काय काय लोक वाईट कमेंट करणार असतात, मी त्यांच्याकडे कोणाकडे लक्ष देत नाही. पण जे आपले म्हणजे जी आपली चांगली फॅमिली, जी आपली यूट्यूब फॅमिली, ती म्हणजे मला धीर देते, त्याच्यामुळे मी व्हिडिओ टाकतोय. अजून लोकांना वाटत असेल की बाबा हे असंच करते व्हिडिओ, पण ज्याच्यावर भेटती ना त्यालाच ही गोष्ट कळते. काय म्हणजे माझ्यावर काय चालू आहे ना हे माझी मला माहिती आहे. आता अजून जे माझे म्हणजे चांगले विचार करतात माझ्याबद्दल त्यांनी मला चांगलेच कमेंट करते. आणि अजून ज्यांना कोणाला काय घेणं देणं नाही, हे करत नाही ते करत नाही, म्हणजे त्यांनी काय पण फालतू कमेंट करते, मी त्या फालतू कमेंटकडे लक्ष नाही देणार. जे आपले फॉलोअर्स आहेत मी त्यांच्यासाठी मी व्हिडिओ काढतोय, जे आपली मी माझ्या फॅमिलीसाठी व्हिडिओ काढतोय. अजून व्हिडिओ काढण्याचा मुद्दा असं अजून एक आहे की असं आरू म्हणजे आरू कुठल्याच गोष्टीने म्हणजे थांबा नाही, सारखं म्हणजे मम्मीकडे जायचं मम्मीकडे जायचं सारखं रडा लागली. कसं आहे म्हणजे तिला पण आईची जरा ओढ लागली ना, आणि ती म्हणजे घाबरून गेली. ती पण म्हणजे रितुला असं दवाखान्यात बघून सलाईन बिलाईन लावलेली बघून घाबरली ती. तिथे गेल्यावर पण रडते, कालवा करते. आणि तिच्या कालव्यानं म्हणजे शेजारच्या आजूबाजूचे पेशंट आहेत ना त्यांना लय डिस्टर्ब होते. त्यांना डिस्टर्ब झाल्यामुळे ती डॉक्टर म्हणते ती हिला दवाखान्यात आणून म्हणते आरूला. अजून आरूला घरी पण सांभाळायला कोण नाही. घरी पण मी म्हणजे तिला घरी घेऊन गेलतो, घरी माझी मीच घेऊन बसलो होतो. म्हणजे ती माझ्यापाशी कसलंच राहणार, सारखंच रडायला लागली, मला मम्मीकडे घेऊन चल, मला मम्मीकडे घेऊन चल. सकाळपासून म्हणजे तिने काय खाल्लं नाही, म्हणजे थोडंच म्हणजे अर्धी चपाती खाल्ली तिने. अजून मी पण सकाळपासून म्हणजे असं थोडा नाश्ता केलता. काय म्हणजे अन्न पण गोड लागत नाही. आपलं माणूस जर का दवाखान्यात ॲडमिट असलं ना तर कुठली म्हणजे अन्नाचा कण पोटात जात नाही. रितुला पण मागाशी जेवण नेऊन दिलं, ते पण तिच्या पोटात दुखल्यामुळे जास्त काय नाही. आईनं पण काय म्हणजे असं जेवण नाही केलं. आई पण म्हणजे टेन्शनमध्ये, आई पण म्हणते म्हणजे या असं कसं काय झालंय, या गोष्टी होत नाही. ते डॉक्टर म्हणले ते म्हणजे असं रिपोर्ट सगळे म्हणजे असं बघितलंय सगळं नॉर्मल सांगितलं. अजून जरा रक्ताचे एक दोन रिपोर्ट राहिले ती ते रिपोर्ट उद्या येतील, उद्याच्या रिपोर्टमध्ये सांगतील डॉक्टर काय असेल ती. पण सोनोग्राफीमध्ये जर सगळं म्हणजे चांगलं आलंय, असं नाही की बाबा बाळाला हे झालंय ते झालंय, बाळाला काही इजा नाही झाली, बाळ सगळं चांगलं आहे, हालचाल वगैरे बाळ नीट करते. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं म्हणजे बाळ अजून रितू सुखरूप आहे. फक्त तिचं पोटात दुखायचं राहणार म्हणजे वरच्या साईडला ती मुक्का मार झाल्या लागल्यासारखं झालंय तिला. डॉक्टर म्हणले ती काय नाही म्हणजे सलाईन बिलाईन गोळ्या बिया दिली तिथं, म्हणजे तिला सलाईन चालू आहे आणि गोळ्या पण तिला दिली ती, त्याच्याने म्हणजे नीट होईल म्हणले ती. अजून सुट्टी कधी करते अजून काय त्या गोष्टी काय सांगितल्या नाहीत डॉक्टरनं, सांगतील ती पण आता उद्या विचारणार आहे. उद्या तुम्हाला मी नक्की अपडेट कळेल की बाबा डॉक्टर काय म्हणतात, ही गोष्ट मी तुम्हाला नक्की सांगेल. अजून दवाखान्यामध्ये व्हिडिओ काढता येत नाही, त्याच्यामुळे मी बाहेर बसून इथं बघू शकता पाठीमागे दवाखाना आहे, त्याच्यामुळे मी दवाखान्यात म्हणजे व्हिडिओ काढणार, दवाखान्यामध्ये अलाउडच नाही व्हिडिओ काढायला. आणि तिथे ते बरोबर पण नाही नाही वाटत, योग्य नाही वाटत दवाखान्यात व्हिडिओ काढणं. रितू पण म्हणजे रितूची कंडिशन इतकी वाईट आहे ना की बोलायचं काम नाही. सारखं म्हणजे ह्या अंगावरनं त्या अंगावर, ह्या अंगावरनं त्या अंगावर व्हायला लागली ती, म्हणजे तिला इतकं भयंकर दुखायला लागले. तिला पहिल्यांदा एवढ्या त्रासामध्ये मी बघितलंय. ह्याच्या आधी पण तिची डिलिव्हरी झाली, ह्याच्या आधी म्हणजे तिला असा कधीच त्रास झाला नाही.
म्हणजे असं डॉक्टर पण म्हणले म्हणजे आता डिलिव्हरी जवळ आली, आठवा महिना लागला आहे, दीड महिन्यात राहिला ना म्हणजे अजून डिलिव्हरीला नऊ महिने नऊ दिवस काय तर असते ती. डॉक्टर म्हणले डिलिव्हरी जवळ आली त्याच्यामुळं तिच्या पोटात दुखायला लागली, ह्या गोष्टी सांगितली ती. म्हणजे काय काय टायमाला डिलिव्हरी लवकर पण होत असते, आठव्या महिन्यात किंवा साडेआठ महिने झाले त्या डिलिव्हरी होत असते असं म्हणले ती. त्यामुळे डॉक्टरांनी ते ठेवून घेतलं. काय माहिती म्हणजे डिलिव्हरी कधी होईल हे काय सांगता येत नाही. तिच्या एकदम पोटात इतकं भयंकर दुखायला लागलं ना की बोलायचं काम नाही. म्हणजे असं पाक ती मासा कसा तडपडतो तसं ती तडपडायला लागली पोटात दुखल्यामुळं. लय लय म्हणजे लय वाईट सिच्युएशन झाली. अशी वेळ म्हणजे कुणावर कधीच येऊ नये हे मला असं वाटतं. जी वेळ आता माझ्यावर आहे ना, म्हणजे ह्या गोष्टी मला तुम्हाला म्हणजे बोलू पण वाटत नाही की असं रितूची पहिल्यांदा मी अशी अवस्था बघितली. कधीच तिला म्हणजे कुठल्याच गोष्टीचा एवढा त्रास झाला नाही तिला, तेवढा तिला ह्या डिलिव्हरीमध्ये एवढा त्रास होतोय तिला. आज काही मुद्दामन तर नाही झालं या सगळ्या गोष्टी, काय त्या आरूकडनं पण चुकून लागली रात, पण तिने पण जरा स्वतःची काळजी घेतली पाहिजे होती. जरा तिने पण जरा आरूपासून जरा लांब राहिली असती ना. ह्याच्या आधी पण आरून तिला लात मारली होती, पण ह्याच्या आधी अशी म्हणजे जोरात नव्हती लागली तिला. मी त्याच टायमाला ताकीद दिली की आरूपासून जरा नीट राहा, जपून राहा, कारण तर ती बालक बारकं लेकरू आहे, तिला काय कळणार आहे. म्हणजे ती धडपड धडपड सारखीच करते आरू घरात सारखं, म्हणजे एका ठिकाणी ती बसत नाही ना. आता तिचं खेळण्याचं वय आहे, त्याच्यामुळे ती म्हणजे इकडून तिकडून इकडून तिकडून सारखं तिचं धडपड चालूच असते. मग ती धडपड करताना तिला लात लागली. पण पहिल्यांदा पण मी तुला समजावून सांगितलं होतं, आई पण तिला समजावून सांगत होती की जरा आरूला जरा नीट जपून, कारण तर ह्याच्या आधी पण तिला लात मारली होती, पण त्या टायमाला एवढं काय असं झालं नव्हतं. त्या टायमाला पण मी लगेच दवाखान्यामध्ये नेलं होतं. पण ह्या गोष्टी मी सोशल मीडियावर नाही सांगितल्या. पण आता कसं माहिती आहे, तिला एकदम जास्त त्रास व्हायला लागला. अजून ही गोष्ट मी म्हणजे मला वाटलं की बाबा आपण आपल्या फॉलोअर्सला शेअर करावी, त्याच्यामुळे मी ही गोष्ट शेअर केली. कारण तर मी ही पण गोष्ट शेअर करणार नव्हतो, मला म्हणजे ही बरोबर वाटतच नव्हतं. काही लोक म्हणतात पण कमेंट करून म्हणतात की ह्या घरातल्या गोष्टी पर्सनल गोष्टी असं शेअर करत जाऊ नको, हे करत जाऊ नको. पण तुम्ही पण माझी फॅमिली, मी ह्याच्या आधी सगळ्या गोष्टी म्हणजे तुम्हाला मी शेअर करत आलोय. अजून मी इथून पुढे पण तुम्हाला सगळ्या गोष्टी शेअरच करत राहणार आहे. काय बघू आता उद्या डॉक्टर काय सांगते ते रिपोर्टमध्ये काय येतंय हे मी तुम्हाला नक्की सांगाल. अजून डिस्चार्ज कधी रितूचा करायचा आहे ह्या पण गोष्टी मी तुम्हाला नक्की सांगेल मित्रांनो. तर माझी फक्त तुम्हाला एकच नंबर विनंती की माझ्यासाठी अजून रितूसाठी अजून आपल्या बाळासाठी तुम्ही प्रार्थना करा देवा कर की बाबा सगळं सुखरूप असावं, सगळे रिपोर्ट नॉर्मल यावे. सोनोग्राफी तर सगळं नॉर्मल सांगितलंय, पण ह्या पण गोष्टी बाकीच्या आता जे रक्ताचे ते रिपोर्ट आहेत ना त्या सगळ्या गोष्टी नॉर्मल यावं ह्यासाठी तुम्ही प्रार्थना करा मित्रांनो माझ्यासाठी. मी तर प्रार्थना करतोय देवाकडे, पण तुम्ही पण प्रार्थना करा. मी तुम्हाला नक्कीच म्हणजे उद्या डॉक्टर काय सांगतील मी तुम्हाला नक्कीच कळवेन.